नमस्कार, मी तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तुमच्या शरीराचे अवयव व त्याला निष्काळजीपणामुळे होणारे आजार. पोट केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही. मूत्रपिंड मूत्रपिंड केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही चोवीस तासात दहा ग्लास पाणी पित नाही. पित्ताशय जेव्हा तुम्ही अकराच्या आत झोपत नाही व सूर्योदयापूर्वी उठत नाही. लहान आतडे लहान आतडे केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही थंड आणि शिळे अन्न खाता. पाच. मोठे आतडे मोठे आतडे केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ जास्त खाता. फुफ्फुसे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही धूर आणि सिगारेट बिडीने प्रदूषित वातावरणात श्वास घेता. यकृत केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही तळलेले, जंक फूड आणि फास्ट फूड खाता तेव्हा बिघडते. हृदय केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित व चरबीयुक्त तसेच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता. स्वादुपिंड केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सहज मिळतात आणि चविष्ट लागतात म्हणून जास्त गोड पदार्थ खाता. डोळे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही अंधारात मोबाईल व कम्प्युटर काम करता. मेंदू केव्हा बिघडतो? जेव्हा नकारात्मक विचार करता. निसर्गाने मोफतमध्ये दिलेल्या शरीराच्या अवयवांची योग्य काळजी घ्या आणि त्यांना बिघडवू देऊ नका. शरीर स्वस्थ तरच आपण मस्त. तुम्हीच आहात तुमच्या शरीराचे खरे राखणदार. काळजी घ्या आपली व आपल्यांची. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.